नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan फार्ममध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, कुक्कुटपालन करतेवेळी कमीत कमी आपल्याला फ्री रेंजमध्ये कोंबड्यांना, गावठी कोंबड्यांना, गावरान कोंबड्यांना फ्री रेंज करता यावं, फ्री रेंजमध्ये फिरता यावं, यासाठी तुम्हाला कमीत कमी 3 गुंठे, 4 गुंठे, 5 गुंठे अशी जागा असेल 100 कोंबड्यांमागे तर तुम्हाला अतिउत्तम. आणि तुम्हाला एवढं करणं गरजेचं आहे कारण त्यामध्ये तुम्हाला ग्रीन घास, आता आम्ही बघा पाणी मारून जमिनीवरती वगैरे हा हिरवा गवत उगवलेला आहे आणि येतं ते पाणी मारत राहावं लागतं जमिनीला उन्हाळ्यामध्ये. केळी आहेत, आंबे आहेत, चिकू आहे, इतर कीटक मुंगी आहेत, त्यांना विविध प्रकारे त्यांना जे काही अन्न खायला मिळतं त्यांचं ते शोधून शोधून त्यांना उकरून खाण्याची सवय असते, ती बघा त्यांची कशी असते. आणि त्यामुळे त्यांना ग्रीन घास त्यांचं पोट भरतं. आपला 90% खर्च इथे वाचतो, आपला खाद्य खर्च वाचतो. त्यामुळे तुम्हाला ते करणं गरजेचं आहे. आता तुम्ही पुढे जाऊन बघितलं तर आपण आपल्या वरच्या ठिकाणी म्हणजे वरच्या बागेच्या वरच्या ठिकाणी जाऊया. तिकडे आम्ही बघा एक पाणी सोडलेलं आहे. पाणी हे बघा, हे आपले इकडे त्यांना पिंजरे आहेत, त्यांना बंद करण्यासाठी साधारण 50 एक तरी कोंबडे राहू शकतात अशी आपली व्यवस्था आपण केलेली आहे सध्या. आणि बाकी तर जास्तीत जास्त आपण फ्री रेंजमध्ये ठेवतो, पण आपण इथे पाणी एक जमिनीवरती हिरवा गवत आला पाहिजे किंवा ओलावा राहायला पाहिजे. त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये त्यांना गारवा राहायला पाहिजे म्हणून आपण पाणी सोडण्याची व्यवस्था आपल्याकडे चांगली बोरवेल आहे, पाण्याची व्यवस्था आहे कोकणामध्ये, त्यामुळे आपण ते करतो. पाणी आवश्यक आहे कुक्कुटपालनामध्ये, पाण्याची गरज असते. आणि आपण जमिनीवरती असं पाणी सोडून ते जेवढं गारवा आणि ग्रीन घास गवत येण्यासाठी आपण करू तेवढं ते अतिउत्तम. त्यामुळे मित्रांनो, कुक्कुटपालन करतेवेळी ह्या गोष्टी तुम्हाला करणं फार गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.